नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. मित्रांनो सावधान, ही देवी रोज रात्री तीन वाजता तुमच्या घरात येते आणि ती तुमच्याकडून एक गोष्ट मागते आणि जर तुम्ही या देवीला ही गोष्ट दिली नाही तर तुमच्या कुटुंबावर संकट येईल, भयानक घटनाही घडतील आणि तुम्हाला एक एक रुपयासाठी भिक्षा मागावी लागेल. पण जर तुम्ही ही गोष्ट दिली तर तुमचं जीवन स्वर्गापेक्षा देखील चांगलं होईल. अखेर ही देवी कोण आहे जी रोज रात्री तुमच्या घरात येते आणि तुम्हाला कळतही नाही? तुम्ही जेव्हा गाढ झोपत असता तेव्हा ही देवी तुमच्या घरात फिरत असते. तुमच्या घरातील प्रत्येक खोलीत तिचे पाय पडतात आणि तुम्ही याबद्दल अनभिज्ञ असता. मी तुम्हाला सांगते की ही देवी तुम्हाला काही संकेत देऊ इच्छित आहे. तुमच्या जीवनातील दुःख जे तुम्हाला त्रास देत आहेत त्यासंबंधीचे संकेत ही देवी तुम्हाला देत आहे, पण तुम्हाला ते समजत नाही. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व माहिती देणार आहे की ही देवी कोण आहे, ती रोज रात्री तुमच्या घरात का येते आणि ती तुमच्याकडून काय मागते. गेल्या काही वर्षापासून तुमच्या जीवनात तुमच्या शत्रूंनी अनेक तंत्रमंत्र आणि काळी जादू केली, तुम्हाला अनेक वेळा त्रास दिला आहे. तुम्ही मोठ्या संकटातून वाचला आहात. तुमच्या शत्रूंनी केलेल्या काळ्या जादूच्या तंत्रमंत्रापासून तुम्हाला जेव्हा कोणीतरी वाचवत आहे तर ती फक्त ही देवी आहे, जी रोज रात्री तुमच्या घरात येते आणि तुमच्या घरातील सर्व वाईट शक्तींचा नाश करते. पण बदल्यात ही देवी तुमच्याकडून एक गोष्ट मागते जी तुम्ही अनेक वर्षापासून दिली नाही. तुमच्या या नादानपणामुळे ही देवी तुमच्यावर नाराज आहे. तुम्ही पाहत असाल की काही दिवसांपासून तुमच्या जीवनात अनेक अडचणी वाढल्या आहेत, धनधान्याची कमी झाली आहे, कुटुंबात वाद होत आहेत आणि विवाहित जीवनात तणाव आहेत. हे सर्व का होत आहे? कारण ही देवी तुमच्यावर नाराज आहे. तुम्ही काही चुकीचे कार्य केले आहेत ज्यामुळे या देवीला दुःख झाले आहे. तुम्ही पाहिलं असेल की होळीचा काळ संपला आणि आता देवी देवतांचा काळ येत आहे. चैत्र नवरात्रीही लवकरच येत आहे. शनीही त्याची चाल बदलणार आहेत. अशा परिस्थितीत ही देवी तुमच्यावर कृपा करणार आहे, कारण हा काळ तिचा आहे. ही देवी कोणत्याही रूपात तुमच्या घरात येऊ शकते. ती सापाच्या रूपात, लहान जीवाच्या रूपात किंवा लहान मुलीच्या रूपातही येऊ शकते. तिचे पाय तुमच्या घरात पडले की तुमचं जीवन स्वर्गापेक्षा सुंदर होईल. तुमच्या जीवनातील दुःख कायमचे दूर होतील. तर तुम्ही या देवीला कसे ओळखाल? रोज रात्री तुमच्या घरात कोण येत आहे याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे आणि ही माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्ही याला हलक्यात घेऊ नका. देवी देवतांना भावनांची गरज असते आणि आपण भगवानाला फक्त आठवले तरी ते खुश होतात. पण कधी कधी जसे आपण आपल्या आई वडिलांची सेवा करतो तसेच देवाचीही सेवा करणे आवश्यक आहे. देवी माता राणी आपल्या मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण करते आणि बदल्यात काहीही मागत नाही. पण देवी राणी फक्त एक गोष्ट मागते आणि ती गोष्ट आहे आणि ती काय गोष्ट आहे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या जीवनातील ग्रहांचा खेळ खूप खास आणि शानदार होणार आहे. शनी ही चाल बदलणार आहे. सूर्याने आधीच बदललेले आहे, त्यामुळे जो योग बनत आहे तो खूपच शानदार आहे. तुमचे तारे तुमच्या बाजूने असतील. देवी माता राणीच्या दिवसात सकारात्मक शक्ती तुमच्यावर करेल आणि ही देवी तुमच्यासोबत असेल. तर हे लक्षात ठेवा की हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शानदार असेल.
तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर त्यानंतरच व्हिडिओला लाईक करा. आता माझ्या सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर पूर्ण लक्ष द्या, कारण जर तुमचं लक्ष इकडे तिकडे गेलं तर तुम्हाला काहीच समजणार नाही आणि जर एक छोटीशी गोष्ट तुमच्या कानातून इकडून तिकडे गेली तर तुमच्यासाठी गंभीरही ठरू शकते आणि सगळी कामं बिघडू शकतात. त्यामुळे तुमचं लक्ष माझ्या बोलण्यावर असायला हवं. रात्रीचा काळ हा खूप महत्त्वाचा असतो. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्या आजूबाजूला ब्रह्मांडातील करोडो शक्ती फिरत असतात. या शक्तीमध्ये काही चांगल्या आहेत आणि काही वाईटही आहेत. काही आपल्याला नुकसान पोहोचवू शकतात तर काही आपल्याला फायदा देऊ शकतात. काही शक्ती आपल्यासाठी चांगल्या असतात तर काही वाईटही असतात आणि काही दैवी शक्ती असतात आणि काही शैतानी शक्ती असतात. जेव्हा आपण गाढ झोपतो तेव्हा या शक्ती आपल्याला पुकारत असतात, पण त्यावेळी आपण गाढ झोपेत असतो आणि तुम्ही बघितलं असेल की रात्री झोपताना अचानक तुमची झोप उडते, तुमचं शरीर पाण्याने भिजतं. हे काही सामान्य नाही. यामागे एक मोठं रहस्य आहे. तुम्हाला कोणती तरी शक्ती पुकारत आहे जी तुमच्याकडून काही मागत आहे. रोज रात्री दोन वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत तुमची झोप जर अचानक उडाली, तुम्ही पाण्याने भिजलात आणि तुम्हाला झोप येत नसेल तर समजून घ्या की कोणती तरी शक्ती तुम्हाला पुकारत आहे, तुम्हाला काही संकेत देऊ इच्छित आहे. या वेळेत नकारात्मक शक्ती आणि सकारात्मक शक्ती दोन्ही असतात. म्हणजेच भूत, प्रेत, आत्मा यांसारख्या नकारात्मक शक्तीही असतात आणि आपल्या घरातील कुलदेवी देवता यांसारख्या दैवी शक्तीही आपल्यासोबत असतात. तर आपण हे कसे ओळखू शकतो की चांगली शक्ती तुम्हाला पुकारत आहे की वाईट शक्ती? चला याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात चांगला काळ आणि वाईट काळ असतो. कोणाला धनधान्याची कमी भासते तर कोणाला कुटुंबाच्या समस्या, आजार किंवा इतर समस्या भासतात. हे नाही की फक्त धनवान व्यक्तीच सुखी असतो. धनवान व्यक्ती कधीही कधी इतका त्रस्त असतो की तो आपलं जीवनही त्यागतो. या ब्रह्मांडात दोन प्रकारच्या शक्ती कार्यरत असतात, सकारात्मक आणि नकारात्मक. सकारात्मक शक्ती आसपास असली तर तुमचं मन चांगलं राहील, पण नकारात्मक शक्ती जर तुमच्या आसपास असली तर तुम्हाला क्रोध येईल, तुमचं मन उदास होईल आणि तुम्हाला कामात मन लागणार नाही. रात्रीच्या वेळी दोन्ही शक्ती हवी असतात, पण काही संकेताद्वारे आपण समजू शकतो की कोणती शक्ती तुम्हाला पुकारत आहे. जर रात्री तुम्हाला अजीब भयानक स्वप्न येत असतील तर जसे की अपघात होणे किंवा काही असत्य गोष्टींचं स्वप्न येणे किंवा तुम्हाला नुकसान पोहोचवण्याचे स्वप्न येणे, तर हे सर्व संकेत आहेत की तुमच्या घरात नकारात्मक शक्ती हवी आहे. जर तुम्हाला गाढ झोपेत असताना अजीब भयानक स्वप्न येत असतील तर हे एक मोठं संकेत आहे की तुमच्या घरात नकारात्मक शक्ती डेरा ठोकत आहे. तुम्हाला सावधान राहणं आवश्यक आहे, कारण लवकरच तुमच्यासोबत काही वाईट घटना घडू शकतात. जर एक दोन दिवस असे होत असेल तर ठीक आहे, पण जर तुम्हाला वारंवार भयानक स्वप्न येत असतील तर तुम्हाला सावधान राहायला हवं. जर तुम्हाला असे संकेत मिळत असतील तर तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल. तुम्हाला रात्रीच्या वेळी तुमच्या घरात लोभान किंवा काही लवंग घेऊन त्यात थोडा कपडा टाका आणि त्याचा धूर करा, सर्वत्र पसरवा. हे तुम्ही घराच्या प्रत्येक कोपऱ्यात करा आणि मगच झोपा. आता आपण चांगल्या शक्तीबद्दल बोलूयात.
मित्रांनो, जर तुमची झोप रात्री तीन वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत उघडत असेल आणि तुम्ही पाण्याने भिजत असाल, तुम्हाला स्वप्नात भगवान दिसत असतील किंवा तुम्हाला गायीच्या दर्शनाची अनुभूती होत असेल किंवा तुम्हाला पर्वतांचे, वाहणाऱ्या जलप्रपातांचे दृश्य दिसत असेल तर समजून घ्या की कोणती तरी दैवी शक्ती तुम्हाला पुकारत आहे. आता ती दैवी शक्ती कोणती आहे हे मी तुम्हाला सांगते. आपल्या घरात अनेक दैवी शक्ती असतात, जसे की आपले कुलदेवी देवता जे आपल्या घरातच असतात, तसेच काही आपल्या पूर्वजांचे आत्मा देखील असतात जे आपल्याला संकेत देत असतात. जर तुम्हाला रात्री तुमचे मेलेले पूर्वज दिसत असतील, म्हणजेच तुमचे आजोबा जे आता तुमच्यासोबत नाहीत किंवा इतर कोणतीही व्यक्ती जी आता तुमच्यासोबत नाहीये तिचे स्वप्न येत असेल तर समजून घ्या की तुमचे पूर्वज तुम्हाला संकेत देत आहेत. अशा वेळी तुम्ही सावधान राहायला हवे, कारण जेव्हा पूर्वज संकेत देतात तेव्हा याचा अर्थ असा असतो की ते तुम्हाला आठवत आहेत आणि त्यांना तुमच्याकडून काहीतरी हवे असते. आता तुम्ही काय करायचे हे लक्षपूर्वक ऐका. जेव्हा तुम्हाला पूर्वजांचे स्वप्न येत असेल, उदाहरणार्थ तुमचे आजोबा, तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर त्यांना नमस्कार करावा. त्यांना थोडंसं लक्षात ठेवा. तुम्ही गोशाळेत जाऊन थोडा चारा घेऊ शकता आणि गायींना खाऊ घालू शकता त्यांच्या नावाने, म्हणजेच तुमच्या आजोबांचे नाव घेऊन गायीला चारा खाऊ घालणे. तुम्ही सर्व पूर्वजांचे नाव घेऊन गायीला चारा खाऊ घालू शकता. तुम्ही कुक्कुटांना रोटी खाऊ घालू शकता. असे केल्याने तुमच्या पूर्वजांना आनंद मिळेल आणि त्यांना तृप्ती मिळेल. आता देवी देवतांच्या संकेतांबद्दल बोलूया. देवता रात्री सक्रिय असतात आणि हे खूप चांगलं आहे की जेव्हा तुम्ही रात्री झोपलेले असतात आणि तुमच्या घरात देवी देवता येतात, हे खूपच आनंददायी आहे, कारण प्रत्येकाच्या नशिबात नसतं की रात्री त्यांच्या घरात देवी देवता येतील. आणि जर तुम्हाला देवी देवता तुमच्या घरात येताना दिसत असतील तर हे खूप चांगलं आहे. तुम्हाला हवं असेल की रोज रात्री तुमच्या घरातील देवी देवता, इष्टदेवता तुमच्या घरात येऊन तुमच्या घराची देखरेख करत, तर तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागतील. तुमच्या घरात चांगलं वातावरण ठेवायला हवं. देवता प्रत्येकाच्या घरात जात नाहीत आणि जिथे जातात तर तिथे चांगलं वातावरण असतं, तिथे आनंद आणि सकारात्मकता असते. आणि जर तुम्ही कुणाच्या घरात जात असाल आणि तिथे वातावरण चांगलं असेल, म्हणजे स्वच्छता असो, थोडी चांगली सुगंध आणि लोक एकमेकांशी चांगल्या पद्धतीने बोलत असतील, एकमेकांचा आदर करत असतील, तर तिथे देव नक्कीच जातात. तुम्हाला हे लक्षात ठेवायला हवं की तुमच्या घरात कोणती देवी आहे जी तुमच्याकडून काही मागत आहे. तुमच्या घरात एक देवी आहे जी रोज रात्री येते आणि ती म्हणजे आपली कुलदेवी. जर तुमच्या घरात कोणीतरी काळी जादू किंवा तंत्रमंत्र केलं असेल तर तुमच्या घरातील कुलदेवता बंधित होतात. त्यामुळे सर्वात आधी तुम्हाला काळा जादू यांपासून मुक्ती मिळवायला हवी. पण आता मी तुम्हाला सांगते की तुमच्या घरात रोज कुलदेवी येत असते आणि देवी कोणत्याही रूपात येऊ शकते. ती वाऱ्यात येऊ शकते किंवा कोणत्या प्राण्याच्या रूपात, जसे की साप किंवा गायीच्या रूपात. पण गायी रात्री येत नाहीत, त्यामुळे ती सापाच्या रूपात किंवा लहान जीवाच्या रूपात येऊ शकते. तुम्हाला कल्पनाही येणार नाही की ही देवता काय काय करू शकतात. म्हणून मी नेहमी सांगते की भगवानाचा अपमान कधीही करू नका आणि नेहमी आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेचा मान ठेवा आणि त्यांचा ध्यान ठेवा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की रात्री तुम्हाला काही अजीब गोष्टी अनुभवायला येत असतील, जसे की झोप उडणे, पाण्याने भिजणे किंवा असे वाटणे की कोणीतरी तुमच्या आजूबाजूने जात आहे, तर हे संकेत आहेत की कोणती तरी देवी देवता येत आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे हे लक्षपूर्वक ऐका.
जर तुम्ही ती गोष्ट दिली तर तुमच्या जीवनात खूप चांगले बदल होतील. तुम्ही जे दुःख भोगत आहात त्यातून तुम्हाला मुक्ती मिळेल. आणि ती गोष्ट काय आहे हे लक्षपूर्वक ऐका. चैत्र नवरात्राचा काळ येत आहे. हे माता राणींचा काळ आहे आणि देवी देवतांचा काळ चालू झाला आहे. तुम्हाला फक्त एक छोटी गोष्ट करायची आहे. जेव्हा तुम्ही रात्री झोपता तेव्हा झोपण्यापूर्वी एक अखंड ज्योत लावा. होय, जी रात्रभर चालेल. जी अखंड ज्योत तुम्हाला तुमच्या मुख्य हॉलमध्ये लावायची आहे. लापरवाही करू नका. सुरुवातीला सांगते की तुम्हाला एक मोठा दीपक लावायचा आहे, ज्यात भरपूर तेल असावे, जेणेकरून तो दीपक सकाळी सहा वाजेपर्यंत जळत राहील. तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की दीपक ठेवताना तो मध्यभागी ठेवा किंवा जर तुमचं घर लहान असेल आणि हॉल नसला तर तो बाजूला ठेवा. तुम्ही दीपक ठेवताना अशी जागा निवडा जिथे आग लागणार नाही, जसे की कपडे किंवा लाकूड नाही. शक्य असल्यास त्या अखंड ज्योतवर काचेची कंडल ठेवा, जेणेकरून कोणतीही हानी होणार नाही. तुम्ही एक पाण्याची परात भरून ठेवा आणि त्यात हा पाण्याच्या परातीत दीपक ठेवा, जेणेकरून काहीही जळणार नाही. हे सर्व सुरक्षा लक्षात ठेवून करा आणि ही अखंड ज्योत रात्रभर जळू द्या आणि ती ज्योत कुलदेवी आणि कुलदेवतेच्या नावाने असावी. तुम्ही हे नित्य करायला हवे. या उपायाचे फायदे काय आहेत हे मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण देवीच्या नावाने अखंड ज्योत लावतो तेव्हा देवी खूप प्रसन्न होते आणि आपल्याला इच्छित परिणाम मिळवून देतात. आणि तुम्ही हे उपाय नक्की करा, तुम्हाला खूप फायदा होईल. अखंड ज्योत जळताना देवी देवता खूप खुश होतात आणि आपल्यावरचे पाप देखील कमी होतात. त्यामुळे हा उपाय नक्की करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर, तर कृपया लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया आणि प्रश्नांसाठी कमेंट्समध्ये लिहा. मी तुमच्यासाठी अधिक माहिती आणण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या जीवनात सकारात्मकता आणण्यासाठी हे उपाय नक्कीच उपयुक्त ठरतील. श्री स्वामी समर्थ.